नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येच्या दिवशी 11 दिव्याचा हा उपाय नक्की करा आणि 7 पिढ्याचे दारिद्र्य दूर करा. 11 दिवे लावले की लक्ष्मी मागे फिरत नाही, देवही प्रसन्न होतो. जी स्त्री 11 दिवे दीप अमावस्येच्या दिवशी लावते त्यांचे 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होते. दीप अमावस्येच्या दिवशी 11 दिव्याचा हा गुप्त उपाय घर पैशांनी भरेल. आज आपण एक हंस रहस्य आज उलगडणार आहोत, ज्यामुळे तुमचे 7 पिढ्यावरील दारिद्र्य नष्ट होतो, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत पैसे, भरभराट आणि सुखशांती राहील. आपण असं ऐकलं असेल, दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाही, तर घरातील आपले दारिद्र्यसुद्धा दूर करत असतात. संकट, नकारात्मक शक्ती देखील आपल्या घरातून निघून जातात. पण हे दिवे कुठे कसे लावायचे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत आहे. पण आज आपण पाहणार आहोत की दीप अमावस्येच्या दिवशी रात्री 11 दिवे लावायचे आहेत, या त्यांच्या पाठीमागील काय रहस्य आहे, ही माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय तुम्हाला सांगणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी, अमावस्या म्हणजे काय, याला वात पौर्णिमा असेही म्हटले जाते. हा दिवा या आणि या पौर्णिमेला गतहारी अमावस्यासुद्धा म्हटले जाते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार, अंधाराकडून दीप, दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशात साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. म्हणून या दिवशी 11 दिव्यांचे शक्तिशाली उपाय आपण बघणार आहोत. तर देवघरामध्ये एक दिवा लावा, शुद्ध देशी तुपाचा दिवा नक्की लावा. देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी सदैव राहते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मकता ऊर्जा वाढते. घराच्या उंबरठ्यावर एक दिवा लावा. उंबरठ्यावर म्हणजे दिवा म्हणजे संरक्षणाचा कवच. वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि दारिद्र्य घराबाहेरच राहतो. तुळशीच्या रोपाजवळ एक दिवा लावा. तुळस देवी तुळशीजवळ लक्ष्मी नेहमी लक्ष्मीचं प्रतीक आहे. तुळशी तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होतात. कुटुंबामध्ये आपल्या आरोग्य आनंद नांदतो. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्यामध्ये ऊर्जा ही केंद्रात असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोष आपल्या घरामधून दूर होतो. स्वयंपाकघरामध्ये दिवा लावा. अन्न ही लक्ष्मीचे स्वरूप आहे. स्वयंपाकघरातील दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं.
आपल्या घराच्या पायऱ्याजवळ दिवा लावा. पायऱ्याजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यावर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तुशुद्धी होते. आपल्या घरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे, जलतत्वामुळे धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो. दिवा घराच्या मध्यभागी, हॉलच्या मध्यभागी लावायचा. हॉल हा घराचा हृदय असतो. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरत असते. वादविवाद, भांडणं कमी होतात. आपल्या अंगणात किंवा गच्चीत दिवा नक्की लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही. झाडांच्या बुडांपाशी दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूपच असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेली एक तेलाचा दिवा लावा. स्वतःच्या तयार केलेला दिवा, भावनेचा शक्ती समावेश. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना नक्की ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपण स्वच्छ पहिलं सर्व हातपाय स्वच्छ धुवून घ्यावेत. दिवे उजव्या हातानेच लावावेत. दिवा लावताना ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र जपावा. दिव्याला ओवाळावे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी अर्धा मिनिट ध्यान करावे. कधीच चपला घालून दिवा लावू नका. महिलांनी शक्यतो साडीत, पारंपरिक पोशाखातच दिवा लावावा. दीप अमावस्येच्या रात्री 11 दिवे लावल्यानंतर एक खास ठिकाणी कुंडलीमध्ये धनयोग निर्माण करणारा दिवा लावावा. हा दिवा लावायचा आहे घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये, एका लहान चांदीच्या ताटामध्ये किंवा तिळाच्या तेलात किंवा केवळ तिळाच्या तेलात आणि 7 लवंगा घालून. दिवा लावताना फक्त एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ओम ह्रीम क्लीम ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी देवे नमः. हा उपाय तुम्हाला अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतात, तुम्हाला नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये वाढ होते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते हे केवळ ह्या दिव्यामुळं. बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर होतो. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते. तिच्या कर्मबंधनातून घट होतो आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणून असं म्हणतात की ती स्त्री 11 दिवे लावते म्हणून 7 पिढ्याचे दरिद्र नष्ट होतं. या दिव्यामुळे घरात कोणते बदल होतात? भांडणं थांबतात, पैशांचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजार कमी होतात, घरात देवता स्थिर होतात.
दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं. मन प्रसन्न राहतं. व्यवसायात यश मिळतं. नातेसंबंध सुधारतात. आध्यात्मिक शांती मिळते. आज आपण जे 11 दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने आपल्या स्वतःच्या घरामध्ये अंमलात आणले पाहिजे. तुम्ही हा उपाय केला तर तुमचे घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती, यश सगळं तुमच्या चरणाशी येईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि अशाच आध्यात्मिक आणि रहस्यमय उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे सर्व उपाय सातत्याने व श्रद्धेने केल्यास 21 दिवसात सकारात्मक बदल दिसायला लागतो आणि प्रभाव दुपटीने वाढतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.